काजल, माचीसच्या काड्यापासून तू किती अंकी संख्या तयार केलेली आहे?
चोवीस.
चोवीस अंकी.
हो.
मला वाचून दाखवशील?
हो.
वाच.
चार असणी सत्तावन्न महादोन अठरा महाभारत सत्त्याण्णव मध्ये त्रेचाळीस जलाधिशंकू चौऱ्याऐंशी महापद्म सत्याहत्तर निखर्व सत्तेचाळीस अब्ज चोपन्न कोटी एकोणचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे चोपन्न.
Very good, very good Kajal, छान. रेणुका, तू सुद्धा चोवीस अंकी संख्या तयार केलेली आहे, बरोबर? मला वाचून दाखवशील?
हो.
वाच.
आठ असणी सतरा महादोन पं चौऱ्याण्णव महाभारत बासष्ट मध्ये अडतीस जलाधिशंकू पंचावन्न पंचावन्न महापद्म एकाहत्तर निखर्व अठ्ठेचाळीस अब्ज बावन्न कोटी एकोणतीस लाख सत्तेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस.
Very good, very good Renuka. किती अंकी संख्या तयार केलेली आहे?
पंचवीस.
पंचवीस. एक मिनिट हा हा कर, वाचन कर.
चोपन्न असणी पंच्याहत्तर महादून तेरा महाभारत त्र्याहत्तर मध्ये बत्तीस जलाशंकू सत्याऐंशी महापन्मत एकोणचाळीस निखर्व पंचेचाळीस अब्ज सदोतीस कोटी सत्त्याण्णव लाख एकोणसाठ हजार नऊशे पस्तीस.
Very good, very good Anush. हा श्रेयस, किती अंकी संख्या तयार केलेली आहे?
चोवीस.
चोवीस. एक मिनिट हा हा कर बरं, वाचन कर.
सात असविनी पंधरा महादून चौऱ्याण्णव महाभारत पस्तीस मध्ये अठ्ठावीस जलाधिशंकू त्रेचाळीस महापद्म सत्त्याण्णव निखर्व अठ्ठावन्न अब्ज एकवीस कोटी त्रेचाळीस लाख एकोणसाठ हजार सातशे अठरा.
Very good. किती अंकी श्रेयस संख्या वाचन केली तू?
चोवीस.